अवैध वृक्षतोड करून ट्रकमधून लाकडाची वाहतूक करणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिरोज खान मंजूर खान आणि अनस खान मुमताज खान गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नाव आहेत. भोकरदन तालुक्यातील दगडवाडी परिसरात अवैध वृक्षतोड करून लाकडाची ट्रकमधून वाहतूक करताना एका नागरिकावर वन विभागाच्या पथकाने कारवाई केली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूत्राकडून मिळालेल्या माहितीवरून 16 जून रोजी पथकाने जाफराबाद भोकरदन रोडवर दगडवाडी परिसरात अवैध वृक्षतोड करून वाहतूक करण्यात येत असलेले वाहन ताब्यात घेऊन जप्तीची कारवाई केली होती. सहाय्यक वनसंरक्षक SN Munde, one परिक्षेत्र अधिकारी NP फुले यांच्या नेतृत्वात वन परिमंडळ अधिकारी YM Domale, वनरक्षक DV Pawar, वनरक्षक गणेश नागरगोजे, जयाजी शिनगारे, घनश्याम गव्हाणे, मोमीन तडवी यांनी संयुक्तरित्या कारवाई केली.